अ, एक आज दोन प- सदस्यांना, दोन आमदारांना नामनिर्देशित केलेलं आहे अजित अ, पवारांनी.
अहो, तुम्ही जरा अभ्यास करा.
हो.
संपूर्ण संपूर्ण डी पी डी सीची जी रचना आहे त्या रचनेमध्ये स्मॉल कमिटी नावाचा एक प्रकार असतो. विभागीय आयुक्तांनी केलेले आराखडे असतात, ते स्मॉल कमिटीकडे जातात. मी पालकमंत्री होतो सातारला पाच वर्ष. शंभूराजे देसाई आणि आणखी एक जण असे दोघांना सत्ताधारी जे असतील त्यांना स्मॉल कमिटीमध्ये विभागीय आयुक्ताकडून केलेले आराखडे चेक करणे, मंजूर करणे, सगळे जेवढे सदस्य आहेत त्यांच्याशी चर्चा करणे, यासाठी स्मॉल कमिटी असते. स्मॉल कमिटीने मंजूर केलेले आराखडे हे पालकमंत्री आणि कलेक्टर चेक करतात आणि ते डी पी डी सीला सादर करतात. स्मॉल कमिटी नावाचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये पण याच्यामध्ये एक मला थो थोडीशी करेक्शन अशी दिसते आहे की याच्या अगोदर ते दोन सदस्य स्मॉल कमिटीचे नेमायचे अधिकार हे पालकमंत्र्यांना होते आणि मग बाकीचे सगळे जे मेंबर, अशासकीय मेंबर प्लस निमंत्रित सदस्य, जिल्हा परिषदेतून निवडून आलेले सदस्य, या सगळ्यांची यादी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाते आणि मग ती सही होऊन ती येते. आता सध्या जिल्हा परिषद सदस्य नाही आहेत, निवडून आलेले जे लोक आहेत त्याच्यामध्ये निमंत्रित सदस्य म्हणून आमदार आणि खासदार हे बाय डिफॉल्ट आहेत सगळे. दोन सदस्य जे तुम्ही बोलताय ती स्मॉल कमिटी आहे, त्या स्मॉल कमिटीच्या अगोदर याच्या अगोदर हे अधिकार पालकमंत्र्यांना होते. मी असताना मी अपॉइंटमेंट केलेली होती, त्यामुळे गैरसमज आपण करताय असं काही झालेलं नाही. निश्चितपणे सगळे आमदार आणि खासदार बाय डिफॉल्ट डी पी डी सीचे सदस्य आहेत.
स्मॉल कमिटीला दोनच अ, आमदार,
दोनच आमदार तुम्ही म्हणून तुम्ही नेहमी कागदपत्र पाहत जा. जी आर जो आहे तो तुम्हाला कदाचित मी देतो. स्मॉल कमिटीला दोन सत्ताधारी सदस्यांपैकी दोन आमदार असतात, तीन नसतात. आता ते तीन करावेत अशी सूचना मी करणार आहे, कारण तीन पक्ष आहेत. आलं का लक्षात? ती सूचना मी करतो तशी.
मग स्मॉल कमिटीमध्ये आपल्याला असावं असं वाटलं नव्हतं का? स्मॉल कमिटीमध्ये आपल्याला
दोन मध्ये तुम्हाला का नाही संधी दिली?
अरे स्मॉल कमिटीमध्ये सत्ताधारी दोन, मी शिवसेनेचा एकटा आहे.
सत्ताधारी आहात ना?
सत्ताधारी जर असं म्हणून तीन सदस्य करायचं मी सांगतोय, दोनच्या ऐवजी तीन सदस्य, काही चुकीचं नाही आहे.
ओके.